ठाणे शहरात जड अवजड वाहनं सकाळी सात ते दहा या वेळेत सोडू नका असे आदेश वाहतूक प्रशासनाला वारंवार देऊन सुद्धा वाहतूक शाखेकडून निव्वळ धूळफेक केली जाते. त्यामुळे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणावर होते. गेल्या अनेक दिवसांपासून ठाणे शहराच्या घोडबंदर भागात रस्त्यावरील खड्ड्यांमुळे वाहतूक कोंडीचा सामना नागरिकांना सहन करावा लागतोय. त्यामध्ये सर्व्हिस रोडचं सुद्धा विलिनीकरणाचं काम सुरू आहे. घोडबंदर रोड सर्व्हिस रोड विलिनीकरण काम तात्काळ थांबवा, नाहीतर ठाणेकरांच्या उद्रेकाला सामोरं जा, अशी मागणी शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. राजन विचारे यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्राद्वारे घोडबंदरच्या वाहतूक कोंडी आणि सेवा रस्ता विलिनीकरण याकडे लक्ष केंद्रित केलं. अवजड वाहनं सकाळी सात ते दहा या वेळेत बंद करण्याचे आदेश असताना वाहतूक शाखेच्या हलगर्जीपणामुळे अवजड वाहनं सोडली जात आहेत. मात्र सततच्या होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे काही मिनिटांचं अंतर पार करण्याकरता अडीच ते तीन तास लागतात. त्यामुळे या वाहतूक कोंडीला नागरिक त्रस्त झाले असून दररोज घोडबंदर पट्ट्यातील नागरिक तसंच खासगी संस्था रस्त्यावर उतरत आहेत. सद्यस्थितीत या सेवा रस्ता विलिनीकरणाचं काम एम एम आर डीनं हाती घेतलंय. या संदर्भात स्थानिक लोकप्रतिनिधी नरेश मणेरा यांनी ही बाब निदर्शनास आणून दिल्यानंतर बैठक घेण्याच्या आश्वासनांचं काय झालं, असाही प्रश्न विचारे यांनी उपस्थित केलाय.